दिवंगत लोकनेते खासदार सदाशिवराव मंडलिक यांनी स्वतःच्या मुलाला बाजूला ठेवून पालकमंत्री मुश्रीफ यांना अनेक राजकीय पदं दिली, आमदार मंत्री केलं, पण वडिलांसमान असलेल्या स्वर्गीय मंडलिकांच्या हमीदवाडा कारखान्याची निवडणूक मुश्रीफांनी लावली आणि त्यांना उतार वयात मानसिक त्रास देण्याचं काम केलं. कारखान्याच्या प्रचारासाठी फिरताना खासदार मंडलिक यांच्या जखमा जनता विसरलेली नाही, त्यामुळे पालकमंत्र्यांच्या गद्दारीचा वचपा स्वाभिमानी जनता मुश्रीफांचा पराभव करून नक्की काढेल असा घणाघात ॲडव्होकेट सुरेशराव कुराडे यांनी केला. हमीदवाडा इथल्या सभेत ते बोलत होते.
महाविकास आघाडीचे उमेदवार समरजितसिंह घाटगे यांच्या प्रचारासाठी कागल तालुक्यातील हमीदवाडा इथं सभा झाली. यावेळी सुरेश कुराडे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर टीकास्त्र सोडलं. 25 वर्षात त्यांनी केवळ जनतेच्या डोळ्यात धुळफेक केली. शिवरायांच्या मावळ्यांनी गनिमी काव्यानं स्वराज्यासाठी लढा दिला, त्याच पद्धतीनं आता गनिमी काव्यानं लढून समरजितसिंह घाटगे यांना विधानसभेत पाठवूया असं आवाहन कुराडे यांनी केलं. ज्यांनी मुश्रीफ यांना अनेक पदं दिली त्या सदाशिवराव मंडलिक यांच्याशीच त्यांनी गद्दारी केली. पण या निवडणुकीत कागलची स्वाभिमानी जनता अशा गद्दारांना धडा शिकवेल असं सुरेश कुराडे म्हणाले. यावेळी समरजितसिंह घाटगे यांचंही भाषण झालं. निवडणुका आल्या की माणसं विकत घ्यायची हा पालकमंत्र्यांचा फंडाच आहे. खरं तर निकोप लोकशाहीमध्ये मतभेद होऊ शकतात, मात्र कागल तालुक्याच्या एकसंघतेला बाधा आणणाऱ्या स्वार्थी प्रवृत्तीला रोखण्यासाठी आता संधी द्या असं आवाहन समरजित घाटगे यांनी केलं. यावेळी पिंटू यादव यांनी मुश्रीफांच्या भ्रष्टाचाराची पोलखोल करणारी कविता सादर केली. यावेळी संभाजी भोकरे, सागर कोंडेकर, शिवानंद माळी, सुधाकर गंधुगडे यांनी मनोगत व्यक्त केली. तर अखिल भारतीय किसान सभा आणि महाराष्ट्र कलाकार संघटनेनं समरजितसिंह घाटगे यांना पाठिंबा जाहीर केला. यावेळी संजय चौगुले, शिवाजी मोरबाळे, रंगराव नार्वेकर, सुहास उपासे, ज्योतिराव मोगणे, समीर देसाई, बीजी गंधुगडे, संदीप ठाणेकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.